JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे वतीने उल्हासनगर शहरातील सर्व बँकांना एक निवेदन पत्र देण्यात आले आहे. बँकेतील सर्व प्रकारचे व्यवहार, पावत्या, ट्रान्झॅक्शन रिसिट्स मराठी भाषेतच असाव्यात. बँकेच्या कामकाजासंबंधी इतर सर्व माहिती, सूचना आणि फलक मराठी भाषेतच असावेत. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. देशातील इतर राज्यांमध्ये त्यांच्या मातृभाषेत कामकाज चालते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात प्रथम मराठीला प्राधान्य मिळावे. बँकेचे सर्व फॉर्म, चेकबुक, स्लिप्स, बँकेच्या आतील व बाहेरील सर्व फलक आणि ATM system यांसारख्या सर्व ठिकाणी मराठी भाषेचा वापर करण्यात यावा.
तर राजसाहेबांनी ते आम्हाला आदेश दिला, जेवढे पण बँके आहे महाराष्ट्रामध्ये तिथे सगळे व्यवहार जे मराठीमध्ये झाले पाहिजे. त्या निमित्ताने आम्ही ते तुम्हाला निवेदन द्यायला आलो होतो. तुम्हाला मराठी येत नाही का? मेन म्हणजे तुम्ही हिंदीमध्ये बोलता, मी मराठीमध्ये बोलतो, तुम्ही हिंदीमध्ये बोलता. हां, मग मराठीमध्ये बोला ना. जेव्हा मी मराठीमध्ये बोलतो तुम्ही मराठीमध्ये बोला. हां, निवेदन द्यायला आलो फक्त. मला स्टॅम्प आणि सही पाहिजे आणि जेवढे पण बोर्ड आहे ते ते मराठीत झाले पाहिजे. ते इंग्रजी हा इंग्लिशमध्ये पण आहे ते.
बाहेर पण आहे. काचेवर सर्व इंग्लिश आहे.
हां, ते RBIची जे गाईडलाईन आहे तेच मी बोलतोय. ते करून टाका लवकर. ठीक आहे. आणि इथं कोण आता मला कोण आहे स्टॅम्प आणि कोण देणार सही देणार ना मॅडम? ओके, ठीक आहे, धन्यवाद.
मनसेने ही आग्रही मागणी केली असून या निवेदनाद्वारे बँकांना स्पष्टपणे सूचित केले आहे की जर या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलने केली जातील आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या कोणत्याही परिस्थितीला बँक आणि बँकेचे प्रशासन जबाबदार राहील. या निवेदनाद्वारे मनसेने उल्हासनगर शहरातील बँकांना मराठी भाषेच्या वापराबाबत गंभीर दखल घेण्याचे आवाहन केले आहे. आता बँका या मागणीला कसा प्रतिसाद देतात हे पाहणे महत्त्वाचे असेल.
निर्माण सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
बँकेमध्ये मराठी बँकेमध्ये मराठी
झालीच पाहिजे.
आमचा हिंदी किंवा इंग्रजीला विरोध नाही, पण जो महाराष्ट्राचा शासन निर्णय त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे 51% मराठी आणि खालच्या 49% मध्ये तुम्ही इंग्रजी लिहा, हिंदी लिहा आणि काय पण लिहा, मद्रासी लिहा, आम्हाला त्याची काही घेणं नाही. पण 51% पार्टमध्ये मराठी असलं पाहिजे. हा शासन निर्णय. ज्या राज्यामध्ये तुम्ही व्यवसाय करताय त्या राज्याचे GR तुम्हाला लागू आहे. तुम्ही असं म्हणू शकत नाही की आम्ही केंद्र शासनाचे कर्मचारी आहोत, मग शासनाचे GR आम्हाला लागू होत नाहीत. तसं होत नाही, कारण त्याच्यामध्ये मिसगाईड होते. मिसगाईड काय होतं, तुम्ही ज्या राज्यात व्यवसाय करता त्या राज्याच्या शासनाचे ध्येय धोरण तुम्हाला मान्य करायचे.
बरोबर आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या.
सन्माननीय मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या गुढीपाडवा सभेमध्ये खास करून बँकांना निर्देश दिले होते की ह्या ज्या बँका आहेत जे महाराष्ट्रामध्ये आहेत यांनी मराठीचा वापर करावा आणि मराठी हा आपली मातृभाषा आहे. आणि राजसाहेब साहेबांनी जे सांगितलंय तर ते कायद्याप्रमाणे सांगितलंय, कारण की RBIचे गाईडलाईन्स आहे की यांना या ठिकाणी ज्या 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 राज्यामध्ये हे बँक आहेत त्या त्या राज्यामध्ये त्यांनी त्यांचा व्यवहार करावा, हे त्यांना बंधनकारक असताना येथल्या ज्या महाराष्ट्रातील बँका आहेत हे हिंदीची आग्रह जास्त प्रमाणात करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र हा मराठी मातृभूमीचा देश आहे, सॉरी राज्य आहे. तर या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला हिंदी कळत नाही, मग त्यांनी व्यवहार करायचे कसे? आणि या अनुषंगाने आज जर तुम्ही बघितलं की संपूर्ण राज्यामध्ये मराठीविषयी प्रत्येक बँकांना पत्रक देण्यात आले आहेत. तर आज रोजी या ठिकाणी आपले जे शहर उपाध्यक्ष आहेत सागर चव्हाण आहेत आणि त्याच्यानंतर मनसेचे शहर संघटक आहे आपले अनिल गोदडे, या दोघांनी पण यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जेवढे पण 4 नंबरच्या बँका आहेत त्याच्यामध्ये इंडियन बँक आहे, त्याच्यामध्ये बँक ऑफ बडोदा आहे, कॅनरा बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, असे इत्यादी जेवढ्या बँका आहेत त्या सर्वांना यांनी यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व बँकांना निवेदन दिले आहेत. आणि बँकांनी देखील यांचे निवेदन स्वीकारून आम्ही त्या ठिकाणी नक्कीच मराठीचा वापर करू असं त्यांना आश्वासन दिलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं यासोबत या आंदोलन म्हणजे या प्रक्रियेसोबत आपले जे महाराष्ट्र सैनिक आहेत त्याच्यामध्ये विभागाध्यक्ष आपला नितेश चव्हाण उपस्थित होता, त्याच्यानंतर रोहित देवकर होते, त्याच्यानंतर अजय परमार होते, त्याच्यानंतर जयेश होते, आणखीन
नितेश चव्हाण, अजय परमार, नटवर वसीट.
नटवर वसिटा होते. असे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी सोबत जाऊन हे निवेदन त्यांना देण्यात आलेले आहे.